नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या चॅनेलवर. आज आपण जाणून घेणार आहोत काही अत्यंत सोपे आणि प्रभावी उपाय जे आपल्या घरात प्रेम, शांती आणि समाधान वाढवतात. घर म्हणजे फक्त चार भिंती नाहीत, तर तो आपला मनाचा आश्रयस्थळ आहे. आणि जेव्हा मन आनंदी असते तेव्हा संसार आपोआप सुखी होतो. आपण बघूया घरात सुखी ठेवण्यासाठी कोणकोणते उपाय खूप महत्त्वाचे आहेत. त्यामधील सर्वात पहिला उपाय, शब्द जपणे. रोजच्या जीवनात बोलताना शब्द निवडणे खूप महत्त्वाचे आहे. रागाने किंवा तणावाने दिलेला एक शब्द नात्याला दुखवतो, पण प्रेमाने बोललेला शब्द आपलं घर उजळवतो. उदाहरण, पती-पत्नीमध्ये लहानशी समजूत, तुम्ही ठीक आहात ना, असा प्रेमळ शब्द दिवसभर मन प्रसन्न ठेवतो. दुसरा उपाय, सकारात्मक वातावरण. घरात देवघर किंवा छोटे सकारात्मक चिन्ह ठेवणे. वास, प्रकाश, स्वच्छता हे आपल्या मानसिकतेला सुधारतात. सकाळी किंवा संध्याकाळी दोन मिनिटं ध्यान केल्याने घरात नकारात्मक ऊर्जा दूर होते. त्यातील तिसरा उपाय, विश्वास आणि समजूतदारपणा. नात्यातील विश्वास टिकवणे खूप महत्त्वाचे आहे. लहान मोठ्या गोष्टींवर संशय न ठेवता एकमेकांचे भावना समजून घेणे गरजेचे आहे. चुकीबाबत माफी मागणे किंवा शांतपणे बोलणे संसार टिकतो. उपाय चार, घरातील कृतज्ञता. जे काही आपण अनुभवतो किंवा जे मिळाले त्यासाठी धन्यवाद म्हणणे हा छोटासा पण परिणामकारक उपाय आहे. सकाळी उठल्यावर किंवा झोपताना आपल्या जो जोडीदारासाठी आणि घरासाठी मनात कृतज्ञता ठेवल्यास नकारात्मक विचार कमी होतात. उपाय नंबर पाच, एकत्र वेळ घालवणे. मोबाईल, टी व्ही, काम बाजूला ठेवून कुटुंबासोबत मनमोकळ्या गप्पा, हसणं आणि एकत्र जेवण करणं अत्यंत महत्त्वाचे आहे. छोट्या गोष्टी जसे की हसणं, गप्पा, खेळ घरात प्रेम वाढतात. उपाय नंबर सहा, कुटुंबातील संतुलन. सासर, माहेर, नातेवाईक यांच्यामध्ये समतोल ठेवणे गरजेचे आहे. एकमेकांच्या भावनांचा आदर ठेवल्यास नात्यांमध्ये कटुता येत नाही.
मित्रांनो, सुखी संसार म्हणजे परिपूर्ण माणसं नसलेले घर नाही, तर अपूर्ण माणसांनी एकमेकांना समजून घेतलेलं घर आहे. जर तुम्ही या छोट्या छोट्या उपायांना आपल्या आयुष्यात वापरलात तर नक्कीच तुमच्या घरात प्रेम, शांती आणि आनंद वाढेल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर Like करा, कमेंटमध्ये सांगा तुम्ही कोणता उपाय आधी वापरणार आहात. Subscribe करून नवीन व्हिडिओसाठी नोटिफिकेशन चालू ठेवा. आपल्या सुखी संसारासाठी हसत राहा, प्रेम करत राहा आणि जीवनात आनंद टिकवा.